विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे पहा मित्रांनो, बघू शकता. ही विघनवाडी रेल्वे स्टेशनवर गाडी आलेली आहे पहा. मालगाडी पहा ही पटरी घेऊन आलेली होती बघा. ही सगळी गाडी आता एम्प्टी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सध्या आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनवर ट्रॅकवर उभा आहे सध्या, बघू शकता तुम्ही. इथून बीड आहे पहा, पस्तीस किलोमीटर अंतरावर गाडी आलेली पहा, आता जवळ आलेली खूप बीडच्या, बघू शकता तुम्ही. आणि हे विघनवाडी रेल्वे स्टेशनचं काम एकदम गतीने चालू आहे आणि एका महिन्यात पूर्ण काम होणार आहे अशी माहिती आपल्याला सांगण्यात आलेली आहे आता, बघू शकतात. आणि ही गाडी लवकरच बीडच्या दिशेने लवकरच येणार आहे पहा. आपल्या इथून इगणवाडीपासून तर राजुरीपर्यंत ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत पहा. आणि राजुरीपासून तर बीडपर्यंत बाकी आहेत. आणि आपल्या राजुरीचं बी रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे, लोकल येते पहा मित्रांनो. तुम्ही नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईबर करा, शेअर करा.